Page number 33, Unit 6, page number 33. What's this in English 4? Look, listen and learn. ऐका, पहा, ऐका आणि शिका. Ant, ant, ant. Ant म्हणजे काय असते? मुंगी. X, x, x. X म्हणजे कुऱ्हाड. ॲपल, ॲपल, ॲपल. ॲपल म्हणजे सफरचंद. आता हे कोणत्या अक्षरानं सुरू झाले सगळे? ए न सुरू झाले. Very good. Egg, egg, egg. Egg म्हणजे काय? अंड. Elephant, elephant, elephant. Elephant म्हणजे हत्ती. Engine, engine, engine. Engine म्हणजे रेल्वेचे इंजिन. आता हे कशानं सुरू झालेले आहे सगळे? ए न सुरू झालेले आहेत, ए आवाजानं. इंक, इंक, इंक. इंक म्हणजे शाई. इंजेक्शन, इंजेक्शन, इंजेक्शन. इंजेक्शन म्हणजे इंजेक्शनच, डॉक्टर आपल्याला इंजेक्शन देतात ना ते. इन्सेक्ट्स, इन्सेक्ट्स, इन्सेक्ट्स. इन्सेक्ट्स म्हणजे कीटक. आता इथं ई न सुरू झालेले आहेत सगळे आवाजाचे जे शब्द. ऑइल, ऑइल, ऑइल. ऑइल म्हणजे तेल. ऑरेंज, ऑरेंज, ऑरेंज. ऑरेंज म्हणजे संत्रे. ऑक्स, ऑक्स, ऑक्स. ऑक्स म्हणजे बैल. इथं ऑन सुरू झालेले आहे सगळे, बरोबर. अम्ब्रेला, अम्ब्रेला, अम्ब्रेला. अम्ब्रेला म्हणजे छत्री. अंपायर, अंपायर, अंपायर. अंपायर म्हणजे अंपायर, क्रिकेटमध्ये अंपायर असतो ना. अंडरलाईन, अंडरलाईन, अंडरलाईन. अंडरलाईन म्हणजे खाली रेष ओढणं. अंडरलाईन, अंडरलाईन म्हणजे रेष ओढणं. शब्दाच्या खाली रेष ओढली म्हणजे शब्दाच्या खाली अंडरलाईन. आता खाली पाहूया. Look, listen, repeat, say with me. पहा, ऐका, म्हणा. माझ्याबरोबर म्हणा. पहा. The elephant is big. Elephant is big. Elephant हा मोठा आहे. But the ant is small. Ant कशी आहे? स्मॉल. स्मॉल म्हणजे छोटी आहे, लहान आहे.
This cat is fat. ही मांजर कशी आहे? This cat is fat. Fat म्हणजे जाड आहे. And this cat is thin. आणि ही मांजर कशी आहे? एकदम बारीक आहे, हडकुळी आहे, की नाही? एकदम सडपातळ दिसते. This dog is tall. This dog is tall. हा कुत्रा उंच आहे. हा कुत्रा उंच आहे. But this dog is short. This dog is short. Short म्हणजे बुटका आहे, लहान आहे. हा उंच आहे, हा ठेंगणा दिसतोय, लहान दिसतोय, छोटा दिसतोय. समजलं? हा big, small, fat, thin and tall, short असे विरुद्धार्थाचे शब्द आपल्याला अपोजिट वर्ड्स पाठ करायचे आहेत. ओके.